आगीत त्यांच्या संसाराची राखरांगोळी, लहानग्या कृष्णाचा गुदमरून मृत्यू, आई आणि आजीला वाचवण्यात यश, अनिल डगळे आणि बच्चू ठोंबरेचं जिगरबाज धाडस. आज सकाळी 7च्या सुमारास अवघ्या 3.5-4 वर्षाच्या कृष्णाचा घराला लागलेल्या आगीत गुदमरून झालेला मृत्यू अत्यंत दुर्दैवी आहे. आजची सकाळ बुळे कुटुंबियांसाठी अत्यंत वेदनादायी आणि दुःखद ठरली. मुंबई नाशिक महामार्गावरील कसारा बायपासजवळ वाशाळा रस्त्यालगत एक छोटी वस्ती आहे. रस्त्यालगतच छोटी मोठी दुकानं आहेत. तेथेच काळू दत्तू बुळे यांची चहा नाश्त्याची टपरी आहे आणि तिच्या मागच्या बाजूस त्यांचं लाकडी पाटई केलेलं घरही आहे. सकाळीच घरातील कर्ते मंडळी टपरीवर होती. लहान कृष्णा झोपला होता. त्याची आई आणि आजी घरातच होती. मात्र अचानक गॅस सिलेंडरचा स्फोट झाला. घराचे छप्पर उडाले. क्षणाचाही विलंब न लागता आगीने घरभर पेट घेतला. आजूबाजूचे दुकानदार धावले. मागची भिंत फोडून मुलाची आजी आणि आईला स्थानिकांनी वाचवले. मात्र आग इतकी प्रचंड होती की घरात अडकलेल्या कृष्णाला तात्काळ बाहेर काढणं जमलं नाही. अखेर तेथेच राहणाऱ्या अनिल डगळेंनी ओली गोधडी अंगावर घेत आगीत झेप घेतली. कांबडी पाड्यातील बच्चू ठोंबरेही त्यांच्या मदतीस धावला आणि लहानग्या कृष्णाला बाहेर काढलं. पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. श्वासोश्वास कोंडून कृष्णा गुदमरला होता. तात्काळ त्याला कसारा प्राथमिक आरोग्य केंद्रात नेलं, नंतर खर्डी ग्रामीण रुग्णालयात नेलं. पण उपचारापूर्वीच त्या निष्पाप जीवाची प्राणज्योत मावळली होती. स्फोट होऊन आग लागताच बाजूलाच असणारे सामाजिक कार्यकर्ते संतोष कचरे, नईम फिटर, आप्पा बेंडकुळे, गोविंद तळपडे, शंकर भगत, किरण सावंत, पांडुरंग खाडे, दत्तू वाटाडे यांनी तातडीने टँकर मागून आग विझवण्यासाठी मेहनत घेतली. सोबत क्रिकेट खेळणारी मुलं देखील आली. विशेष म्हणजे कसारा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश गावित स्वतः आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत होते.